हे साबुदाणा वडे बनवण्यासाठी इथे एका बाउलमध्ये मी 2 वाटी साबुदाणे घेतलेत. 2 मोठ्या आकाराच्या वाट्या भरतील एवढे भिजून घेतलेले साबुदाणे आहेत. रात्रभर साबुदाणे पाण्यात भिजून घेतलेले आहेत आणि एवढ्या साबुदाण्यांमध्ये साधारण 15 ते 17 वडे आपले बनतात. आता ज्या वाटीने साबुदाणे घेतले त्याच वाटीने पाव वाटी मी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. भाजून घेतलेले शेंगदाणे मिक्सरमधून थोडेसे जाडसर असे फिरवून घेतले. तर हा शेंगदाण्याचा कूट इथे टाकून घेतला. त्यानंतर 2 मध्यम आकाराचे बटाटे सुद्धा याच्यात टाकून घेतले. हे उकडून घेतलेले बटाटे आहेत, ज्याचं साल काढून घेतलंय. बटाटे टाकून घेतल्यानंतर चवीपुरता मीठ टाकून घेतलं. आता याच्यात लिंबाचा रस टाकून घ्यायचा. तर 1 चमचा भरेल एवढा लिंबाचा रस आहे किंवा मग अर्धा लिंबू इथे पिळून घेतला तरी चालेल. तर इथे मी लिंबाचा रस टाकून घेतला, त्यासोबतच 1 चमचा साखर टाकून घेतली, छान गोड आंबट चव यावी यासाठी. आता 1 चमचा याच्यात ठेचून घेतलेली हिरवी मिरची टाकून घेतली आहे. तर 3-4 हिरव्या मिरच्या मिक्सरमधून फिरवून घेतल्या होत्या आणि त्याचा 1 चमचा भरेल एवढं इथे मी हिरव्या मिरचीचा हा जो ठेचा आहे तो इथे टाकून घेतला. तर हिरवी मिरची आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो किंवा मिरची किती तिखट आहे याच्यावरही तुम्ही मिरचीची क्वांटिटी ठरवू शकता. त्यासोबतच इथे तुम्ही जिरे वापरू शकता जर उपवासाला तुम्ही जिरं खात असाल तर. त्यासोबत कढीपत्ता किंवा मग कोथिंबीर, काही जणांकडे कढीपत्ता कोथिंबीर उपवासाला चालते तर ते इथे वापरले तरी चालेल. तर आता हे सगळं छान एकजीव करून घेतलं. बटाटा चांगला कुस्करून घ्यायचा आणि हे सगळं मिश्रण छान एकजीव करायचं. हे पहा, हातावरती असं याचा गोळा तयार व्हायला पाहिजे असं मिश्रण आपल्याला इथे वड्यांसाठी लागणार आहे. तर आपलं हे वड्यांसाठीचं पीठ तयार आहे. आता याचे वडे थापून घेऊ. तर वडे थापण्यासाठी हाताला तेल लावून घेतलं. त्यानंतर एक छोटा गोळा घेतला, तो हातावरती आपण लाडू बनवतो त्या पद्धतीने गोल बनवून घ्यायचा आणि मधोमध अगदी हलक्या हाताने प्रेस करायचा. छान त्याला चपटा आकार आपल्याला द्यायचा आहे. काठसुद्धा तुम्ही त्याचे छान गोल करून घेऊ शकता. तर हे पहा, खूप जास्त जाड किंवा खूप जास्त पातळ असा वडा बनवायचा नाही, मध्यम आकाराचा असा हा वडा मी इथे बनवून घेतलाय, तुम्ही बघू शकताय. तर अशा प्रकारे हा साबुदाण्याचा वडा मी इथे बनवून घेतलेला आहे आणि ह्याच पद्धतीने मी बाकी सगळे वडे इथे तयार करून घेते. तर जसं मी सांगितलं की एवढ्या पिठामध्ये म्हणजे 2 मोठी वाटी भिजवलेल्या साबुदाण्यांमध्ये जवळपास 15 ते 17 वडे होतात, पण आपण किती मोठे किंवा छोटे वडे बनवतोय त्यावरती ही क्वांटिटी डिपेंड आहे. तर अशा प्रकारे मी हे सगळे वडे इथे तयार करून घेतलेत. तुम्ही बघू शकतायत किती सुंदर हे वडे दिसतायत. तर इथे आपले वडे बनवून झालेत, हे आपण आता तळून घेऊ. हे वडे तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. सुरुवातीला तेल अगदी कडकडीत गरम करायचं. त्यात आपण बनवलेले साबुदाणा वडे टाकायचे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची. लो टू मिडियम फ्लेमवरती आपल्याला हे वडे छान तळून घ्यायचे. आता तेलात वडे टाकल्यानंतर 1 मिनिट आपल्याला वड्यांना अजिबात हात लावायचा नाहीये. तर हे 1 मिनिट मध्यम ते मंद गॅसवरती छान तळून होऊ द्यायचे.
त्यानंतर आपल्याला चमच्याने हे छान पलटून घ्यायचे. तर असंच उलटून पालटून आपल्याला हे वडे मध्यम गॅसवरती तळून घ्यायचे. तर मध्यम गॅसवरती 2 ते 3 मिनटं हे वडे तळल्यानंतर गॅसची फ्लेम हाय करायची, कारण आता वडे तर तळून झालेत पण वड्यांना रंग छान यावा ह्यासाठी गॅसची फ्लेम हाय करायची आणि हाय फ्लेमवरती मिनिटभर फक्त हे वडे आलटून पालटून तळून घ्यायचे. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकताय इथे हे वडे आपले तळून झालेले आहेत. किती छान रंग त्याला आलेला आहे, वडे छान टम्म असे फुगलेले आहेत. तर इथे आपले हे साबुदाणा वडे तळून झालेले आहेत. एक बॅच तळण्यासाठी साधारण 4 ते 5 मिनिटं लागतात. सुरुवातीला 2-3 मिनिटं मंद गॅसवरती तळून घ्यायचे आणि त्यानंतर हाय फ्लेमवरती 1 मिनिटभर हे वडे तळून घ्यायचे. तर हे पहा वडे किती छान आता दिसत आहेत, रंग छान आलेला आहे, टम्म असे फुगलेले आहेत आणि शिवाय क्रिस्पीसुद्धा झालेत. तर अशा प्रकारे आपले हे साबुदाणा वडे इथे तयार झालेत. एका ताटात 2 मोठी वाटी साबुदाणे घेतलेत. हे साबुदाणे रात्रभर भिजून घेतलेले आहेत. आता याच्यात आपल्याला बटाटा टाकून घ्यायचा आहे. तर उकडलेला बटाटा मी किसून घेतलेला आहे. 2 मध्यम आकाराचे बटाटे होते, ते उकडून साल काढून किसून घेतले. यातच आता जाडसर शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला, जो मगाशी लाडू बनवताना मी काढून ठेवलेला होता तोच कूट 4 चमचे टाकला. त्यासोबत हिरवी मिरची टाकायची आहे, तर अगदी बारीक चिरून एक हिरवी मिरची इथे टाकली. चवीपुरता मीठ टाकायचं, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा लाल तिखट. तिखटाची क्वांटिटी आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो, शिवाय हिरव्या मिरचीच्या क्वांटिटीवरती सुद्धा हे डिपेंड आहे. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. आता याला छान बाइंडिंग येण्यासाठी आणि ह्या वड्यांना एक वेगळी टेस्ट येण्यासाठी याच्यात मी अर्धी वाटी राजगिऱ्याचं पीठ टाकून घेतलं आहे. राजगिऱ्याचं पीठ हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला राजगिऱ्याचं पीठ वापरायचं नसेल तर तुम्ही डायरेक्टच बटाटा आणि साबुदाण्याचे वडे बनवून तळले तरीसुद्धा चालेल. इथे मी थोडं राजगिऱ्याचं पीठ टाकून घेतलं आहे, एक वेगळी टेस्ट येते आणि टेक्स्चरही वड्यांना छान येतं. तर आता हे सगळं छान एकजीव करून घेतलं. आता ह्याच पिठापासून तुम्ही थालीपीठंसुद्धा बनवू शकतात. तर हे पहा इथे हे पीठ तयार झालं आहे. आता हाताला थोडंसं तेल लावायचं आणि हातावर आपल्याला ह्या पिठाचा छान वडा थापून घ्यायचा आहे. आपल्याला केवढा छोटा किंवा मोठा वडा हवा आहे त्या अंदाजाने आपण ह्याचे वडे बनवू शकतो. आता हे वडे बनवताना खूप जास्त जाड ठेवायचे नाही आणि खूप जास्त पातळही करायचे नाही. साधारण मध्यम आकाराचे असे आपल्याला हे वडे बनवून घ्यायचे. आता वडे तयार आहेत. वडे तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. तेल कडकडीत गरम झालं की त्यात हा साबुदाण्याचा वडा सोडायचा. गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि आता मध्यम गॅसवरती हा वडा छान खमंग असा तळून घ्यायचा.
हे पहा, अशा पद्धतीने मध्यम गॅसवरती मी हा वडा तळून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकतायत वड्याला रंगसुद्धा किती सुंदर आलेला आहे आणि टेक्स्चरही खूप छान दिसतंय. तर अशा प्रकारे हा साबुदाण्याचा वडा तयार झालाय आणि ह्याच पद्धतीने मी बाकी उरलेले सगळे वडे तळून घेते. हे वडे शक्यतोवर गरम गरम खा, म्हणजे छान खरपूस असे लागतात. आता सध्या पावसाचं वातावरण आहे, जर हे वडे दुपारपर्यंत किंवा मग तुम्ही अगदी संध्याकाळी खाणार असाल तर वडे बनवून फ्रीजमध्ये ठेवा आणि ऐनवेळी जेव्हा खायचे असतील तर तेव्हा हे तळून घ्या, म्हणजे खूप छान कुरकुरीत खुसखुशीत असे हे वडे लागतात. इथे एका कढईमध्ये 1 कप साबुदाणे घेतलेत. हे साबुदाणे भिजलेले नाहीयेत, आपले साधे कच्चे साबुदाणे असतात तेच आपल्याला इथे वापरायचे. आता साबुदाणे आपल्याला भाजून घ्यायचेत. मध्यम गॅसवरती 5 ते 7 मिनिटं हे छान भाजून घेऊ. ह्यांचा आकार थोडासा मोठा होईल आणि हे थोडेसे फुलायला लागतील इथपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकतायत साबुदाणे भाजून झालेले आहेत. हे बाजूला काढून घेऊ आणि थंड झाल्यानंतर मिक्सरमधनं आपल्याला याची पावडर तयार करून घ्यायची. तर हे पहा, साबुदाण्याची पिठी मी इथे तयार करून घेतलेली आहे. ही थोडीशी जाडसरच असते, खूप जास्त बारीक होत नाही. आता या पिठीमध्ये मी इथे उकडून घेतलेला बटाटा टाकून घेते. तर 1 ते 2 बटाटे आपल्या आवडीप्रमाणे इथे आपण टाकू शकतो. उकडलेले बटाटे टाकायचे आणि हे बटाटे साल काढून किसून घ्यायचे. शक्यतो बारीक किसणीने किसायचं, म्हणजे अगदी छान किसले जातात. आता 2 बटाटे मी इथे किसून घेतले. त्यानंतर त्यात अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा जिरं टाकून घेतलं आणि चवीपुरता मीठ टाकून घेतलं. जिरं तुम्ही उपवासाला खात नसाल तर नाही टाकलं तरी चालेल. आता हे सगळं चांगलं मळून घ्यायचं आहे. साबुदाण्याची जी पिठी आहे ही या बटाट्यामध्ये छान मिक्स होईल असं हे एकजीव करायचं आणि आपल्याला याचा छान गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय इथे आपले साबुदाण्याचा हा गोळा छान तयार झालेला आहे. आता याचे आपल्याला वडे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही याला वडे म्हणू शकता किंवा पुरीसुद्धा म्हणू शकतात. तर हाताला मी थोडंसं तेल लावून घेतलं. त्यानंतर यातला एक छोटा गोळा घेतला. आपल्याला केवढे मोठे किंवा छोटे याचे वडे तयार करायचे त्या आकाराने आपण हा गोळा घेऊ शकतो. तो हातावरती असा गोल करून घ्यायचा आणि थोडासा चपटा करायचा. हातानेच त्याला पुरीचा किंवा वड्याचा आकार तुम्ही देऊ शकतात. हे शक्यतो पातळच असतो, खूप जास्त जाड नसावं. पातळ असल्यामुळे खूप छान तळला जातो आणि तळल्यावरती छान फुगतो सुद्धा. तर अशाच प्रकारे मी हे सगळे वडे किंवा पुरी तयार करून घेते. हे पहा, आपले इथे कच्च्या साबुदाण्याचे हे वडे तयार झालेले आहेत. आता हे वडे आपण तळून घेऊ.
तर हे वडे तुम्ही शालो फ्रायसुद्धा करू शकतात, पण डीप फ्राय केले तर हे जास्त छान लागतात. तर वडे तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. तेल कडकडीत गरम झालं की त्यात हा साबुदाण्याचा वडा टाकायचा. गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम गॅसवरती छान खरपूस असा हा वडा तळून घ्यायचा. अगदी झटपट असे हे वडे तयार होतात. नाहीतर मग साबुदाणे भिजवून जर आपण वडे करायचे म्हटले तर त्याला थोडासा वेळ जास्त लागतो, पण कच्च्या साबुदाण्यापासून हे वडे करायलाही सोपे असतात आणि झटपट असे तयार होतात. तर हे पहा, दोन्ही बाजूंनी मी हा वडा छान तळून घेतला आहे आणि तुम्ही बघू शकतायत अगदी छान असा टम्म फुगलेला हा वडा तयार झालेला आहे.
इथे मी 2-3 उकडलेले बटाटे घेतलेत आणि ते ह्या पद्धतीने किसून घेतलेत. त्यानंतर त्यात 1 वाटी भिजून घेतलेले साबुदाणे टाकून घेतलेत. 2-3 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलाय. 1 चमचा बारीक चिरलेली हिरवी मिरची, अर्धा चमचा लाल तिखट, थोडासा आल्याचा किस आणि चवीपुरता मीठ. हे सगळं टाकून हे एकजीव करून घ्यायचंय आणि याचा आपल्याला डो तयार करून घ्यायचा आहे. तर हे पहा, हे जे सगळं मिश्रण आहे ते आता एकजीव झालेलं आहे. आता हाताला थोडंसं तेल लावायचं आणि त्यानंतर हे जे मिश्रण आहे याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. गोळे तयार झाले की त्यानंतर आप्पे पात्रात तेल टाकायचं. मीडियम फ्लेमवरती हे आप्पे पात्र गरम व्हायला ठेवायचं आणि त्यानंतर आपण जे साबुदाण्याचे वडे तयार करून घेतलेले आहेत किंवा गोळे तयार करून घेतले ते ह्या आप्पे पात्रात ठेवायचे. मध्यम गॅसवरती 10 मिनिटं एका बाजूने हे आप्पे छान शिजवून घ्यायचे. 10 मिनिटांनंतर हे आप्पे पलटून घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा 5 मिनिटं हे छान शिजवून घ्यायचे. तर ह्या पद्धतीने आपले उपवासाचे आप्पे इथे तयार झालेत किंवा तुम्ही याला sabudana vada सुद्धा म्हणू शकता.